लोणारवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथे नरसिंह जयंती व बुद्ध जयंती निमित्त कार्यक्रमाचे आयोजन. आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली भेट. लोणारवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथे नरसिंह जयंती व बुद्ध जयंती संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी भेट दिली. यावेळी या कार्यक्रमासाठी नामदेव कृष्णा हिप्परकर, अनिल भाऊसाहेब हिप्परकर, गोविंद नामदेव खिलारी, हनुमंत बाळासाहेब आटपाडकर, दर्याप्पा रामचंद्र गोडसे, संभाजी शिंदे माजी सरपंच श्रीकांत शिंदे, विलास शिंदे चेअरमन, आशिष शिंदे सरकार, बापूसाहेब शिंदे युवा नेतृत्व, गोरख मराठी, सोपान बुरुंगले, संभाजी बुरुंगले, नामदेव बागडे, प्रशांत उबाळे यांच्यासह अनेक मान्यवर या यात्रेसाठी खास करून उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी परिसरातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.